हे ग काय सुमे, एवढ्यात कसली ग भूक भूक करतेस? अजून आठ तरी वाजले का? बिचारी सुमी आईच्या गर्जनेने दचकून नीट बसली. भुकेपेक्षा तिला झोपच अधिक आली होती. आई पुढे म्हणाली, दोन माणसांचा एवढासा भात एकदा उपसला की गार होतो. आत्ता येणं होईल मग बरोबरच वाढते म्हटलं तर नाही. असल्या गुणानं हरताळकेचा उपवास करायला लावीन म्हटलं तर जीव कचरतो. आम्ही तीन वर्षाच्या असल्यापासून उपवास करीत आलो आणि ही पाच वर्षाची झाली तरी ठिकाण नाही अजून. बालिकेची झोप पार उडाली. तिचे चिमुकले डोळे विस्तृत झाले. तिच्या पुढे ती पूजापत्री, ते कथाश्रवण, ते नाकात नथ अडकवून आणि सुंदर वस्त्रभूषणे लेवून इकडे तिकडे हिंडणे इत्यादी देखावे स्पष्ट उभे राहिले आणि केवळ भुकेच्या हळवेपणामुळे आपण त्या सर्वांस आजपर्यंत अंतरलो असे विचार मनात येऊन तिनं आईला प्रश्न केला, कसला उपास आई? हरताळकेचा ना? मी करीन. हो, नुसत्या तोंडाच्या गोष्टी नाहीत काही. मोठं कठीण व्रत आहे ते. त्याला काही खायचं नसतं आणि तुला तर सदानकदा भुकेनं घेरलेलं. मी आपला नुसता फराळच करीन, मग तर झालं. हो ग, पण फराळाला सुद्धा फारसे जिन्नस चालत नाहीत. तिखटा मिठाचं, शिजलेलं भाजलेलं काही चालत नाही. कसला पथ्यापथ्य विचार चालला आहे? कशावर काय चालत नाही? गणपतरावांनी प्रवेश करून प्रश्न केला. नाही म्हटलं, सुमीला सांगते आहे हरताळकेच्या उपासाला काही चालत नाही म्हणून. हम्म, बरं का सुमे, तू नको ह्या भानगडीत पडू. तो मोठ्या शीघ्रकोपी देवाचा उपास आहे बरं. काकडी खाल्ली तर माकडाचा जन्म येतो, दूध प्यालं तर सापाचा जन्म येतो आणि साखर खाल्ली तर मुंगीचा येतो. का असंच सांगितलं आहे ना पोथीत? शेवटचा प्रश्न सरस्वतीबाईंना होता. पुरे झालं, अशी हेटाळणी करू नये व्रताची, त्यांनी उत्तर दिले. अरे हो, विसरलोच. जरी हा देव मोठा शीघ्रकोपी आहे तरी पण सुमे, त्याला प्रसन्न करून घेतला तर एक मोठा फायदा होतो बरं का. नवरा मात्र छान मिळतो. नव्हे, चुकलो, आपणास हवा असेल तोच मिळतो, असेच ना? सरस्वतीबाई कृत्रिम कोपाने म्हणाल्या. पुरे झालं हं, माणसाबरोबर देवाची सुद्धा थट्टा करू नये माणसानं. अन काय ग पुरी, अगदी स्वस्थ ऐकत बसली आहेस? तुपाचं तांबलं बिंबलं आणायचं सुचत नाही का तुला? दुसऱ्या दिवशी उठल्याबरोबर सुमीने प्रश्न केला, आई, रात्री म्हणत होतीस तो उपवास कधी आहे आणि तो कशासाठी करतात? प्रत्येक व्रत उपोषणामागे काहीतरी कारण परंपरा असते हे त्या लहानग्या मुलीलाही जणू माहीत होते. सरस्वतीबाई हसून उत्तरल्या, रात्री सांगितलं ना, नवरा चांगला मनाजोगा मिळायसाठी करायचा असतो हा उपवास.
तू सुद्धा हा उपवास केलास म्हणून तुला. मुलगी पुढे काय बोलणार हे ताडून सरस्वतीबाईंनी ताडकन तिच्या तोंडात दिली म्हणाल्या, चल चहाटळ कुठली. बिचारी पोर अनपेक्षित आघाताने रडू लागली. कोणत्या अपराधाबद्दल ही शिक्षा झाली तेच तिला कळेना. आपण निष्कारण मुलीला मारले याचे सरस्वतीबाईंनाही वाईट वाटले. तिला जवळ घेऊन कुरवाळीत त्या म्हणाल्या, हे बघ सुमे, असं काहीतरी बोलू नये हं लहान मुलांनी. तुला की नाही ठाऊक नाही. ये, मी तुला हरताळकेची गोष्ट सांगते. सुमीने डोळे पुसले आणि गुडघ्यावर हात ठेवून गोष्ट ऐकण्याच्या उत्सुकतेने ती आईच्या तोंडाकडे टक लावून बसली. असा सावधान श्रोता मिळाल्यामुळे सर्व कथा नीट समजावून सांगण्याला सरस्वतीबाईंनाही उत्साह वाटला. चांगल्या रसाळ वाणीने त्यांनी हरतालिकेची कथा मुलीला समजावून सांगितली. नुकतेच आपण निष्कारण मुलीला मारले ते शल्य तिच्या मनातून घालवून तिला पूर्ववत हसवण्यासाठी सरस्वतीबाईंचा हा प्रयत्न होता. त्या कथेचे महत्त्व आणि उद्देश मुलीच्या मनावर बिंबवण्यासाठी नव्हता. यासाठी एखादी काऊचिऊची गोष्टसुद्धा त्यांनी सांगावयास घेतली असती, परंतु आयतच मुलीने हा विषय पुढे आणला म्हणून ही कथा सुरू झाली. सरस्वतीबाईंचा उद्देश काही असला तरी निर्मल मनाच्या बालिकेवर त्या गोष्टीचा विशेषच परिणाम झाला. तिने प्रश्न केला, आई, विष्णूपेक्षा शंकर चांगला होता का ग? हो, नव्हे, दोघेही आपापल्या परीने चांगलेच होते. तरी पण विष्णू श्रीमंत होता ना? हो. ह्या उलट तपासणीला वचकून त्यांनी उत्तर दिले. मग श्रीमंत नवरा टाकून असला भिकारी नवरा पार्वतीला कसा ग आवडला? कसा आवडला म्हणजे काय, हा ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. मग परवा त्या दिवशी जत्रेतली ती बाहुली मला फार आवडली, पण तू म्हणालीस परदेशी बाहुली नाही घ्यायची. तेव्हा मला आवडली तरी तू सांगितलंस म्हणून मी नाही घेतली. आमच्या बाई नेहमी सांगतात वडील माणसांचं ऐकावं, म्हणून मी तुझं ऐकलं. तसं पार्वतीनं आपल्या बापाचं का नाही ऐकलं? का देवांच्या मुली आईबापांचं ऐकत नसतात? मुलीच्या चौकसपणाच्या प्रश्नाचे सरस्वतीबाईंना जरी कौतुक वाटले तरी एखाद्या खंद्या वकिलाप्रमाणे तिने जी उलट तपासणी चालवली होती ती समर्पक अशी उत्तरे आपणास देता येतील की नाही हा त्यांना प्रश्न पडला होता. मुलांची जिज्ञासा तीव्र असते आणि धारणाशक्ती दांडगी असते हे त्यांना वाचून माहीत होते, परंतु ते त्यांना तितकेसे पटलेले नव्हते. मुलांचे प्रश्न ते काय असणार आणि त्यांना उत्तरे द्यायला एवढे कठीण ते काय वाटणार अशी त्यांची समजूत होती. परंतु प्रत्यक्ष उत्तरे देण्याची वेळ आली तेव्हा मात्र त्यांची तिरपीट उडाली. मनात आपला पराजय कबूल करून त्या म्हणाल्या, तसं नव्हे, हे बघ बाळ, तू माझं ऐकलंस तेव्हा तू शहाणी आहेस, आणि पार्वती तीही शहाणी. म्हणजे आईबापांचं न ऐकणारी मुलगीसुद्धा शहाणीच का? तिनं फुरंगटून प्रश्न केला.
थांब, सांगते, मध्येच बोलू नको. हे बघ, बाहुलीची गोष्ट नवऱ्यापेक्षा अगदी निराळी आहे. बाहुली एकदा घेतली आणि ती नाही आवडली तर ती टाकून दुसरी घेता येते. पण नवऱ्याचं तसं नाही. त्या जन्माच्या गाठी एकदा बसायच्या त्या कधी सुटायच्या नाहीत. शिवाय मुलीला नवऱ्याबरोबर जन्म काढायचा असतो, तिच्या आईबापांना नसतो. तेव्हा जन्माचा सोबती निवडायचा हक्क जिचा तिलाच हवा. सरस्वतीबाईंचा चेहरा प्रफुल्लित झाला. गतस्मृतीचा एखादा चित्रपट दृष्टीसमोरून सरकत असावा आणि त्याशी तदाकार वृत्ती व्हावी तशा त्या दिसत होत्या. कारण तसे नसते तर जी मोठमोठी तत्वे त्या लहानशा अर्भकाला त्यांनी ऐकवली ती समजण्याची पात्रता त्यास आहे की नाही हा विचार त्यांनी आधी केला असता. पार्वतीची तरफदारी करून त्यांनी जी उत्तरे दिली ती तिच्या जागी स्वतःला कल्पूनच दिली असावी अशी जर कोणी कल्पना केली तर ती फारशी चुकीची ठरणार नाही. वरील तत्वे मुलीला ऐकवताना त्यांनी एक तपाच्या पूर्वीच्या कालात प्रवेश केला होता. शिवाय पार्वतीचा एवढा प्रचंड हक्क कबूल करणाऱ्या आईनं आपला बाहुली निवडण्याचा हक्कसुद्धा हिरावून घेतला होता. मोठ्या माणसाच्या बोलण्यात आणि वागण्यात मेळ नसतो असा मुलीचा गैरसमज झाला असल्यास तो वेळीच दूर करावा या उद्देशानेही त्यांना एवढ्या विस्ताराने सांगावेसे वाटले असेल. मग पार्वतीनं बापाचं न ऐकता महादेवाशी लग्न केलं ते तुला आवडलं? शेवटच्या शब्दांवर जोर देऊन मुलीने प्रश्न केला. हो, केव्हाही. मलाच काय, सगळ्यांना आवडलं. त्याशिवाय का तिचं हे व्रत आज हजारो वर्ष सर्व हिंदू स्त्रिया करत आहेत? मग आई, आता मी सुद्धा हे व्रत करीन. मला सुद्धा चांगला नवरा पाहिजे. प्रेमभराने मुलीचे चुंबन घेऊन सरस्वतीबाई सहर्ष उद्गारल्या. हो तर, माझ्या बाळेला चांगलाच नवरा पाहिजे, अगदी मनाजोगता. पुढे लवकरच हरतालिका व्रत आले. त्या दिवशी सुमीने उत्साहाने उपोषण केले. पूजेला जेव्हा मुलीखेरीज पुष्कळशा बायकाही आलेल्या तिने पाहिल्या तेव्हा तिने आईला प्रश्न केला, आई, ह्या सगळ्यांना चांगला नवरा पाहिजे म्हणून ह्या उपवास पूजा करतात का? वेडे, काय ग एकच वेड घेऊन बसते आहेस डोक्यात? आणि मोठ्या बायका चांगला नवरा मिळाला म्हणून व्रत करतात आणि मुली चांगला नवरा मिळावा म्हणून करतात, समजलं? अन जानकी काकू रोज तुळशीची पूजा करतात ती सुद्धा एवढ्यासाठीच का? नाही तर काय? निष्काळजीपणाने आई उद्गारली. सगळं एवढ्यासाठीच? पण आई, सगळ्यांनाच चांगला नवरा पाहिजे म्हणजे? हा काय वेड्यासारखा प्रश्न? अगं बायकांची सारी भिस्त नवऱ्यावर, तोच जर चांगला नसेल तर मग काय राहिलं? सारा जन्मच फुकट जायचा.
आईचे उत्तर ऐकून मुलीची मुद्रा गंभीर झाली. स्त्री जातीच्या साऱ्या जन्माचे भवितव्य ज्या व्यक्तीवर अवलंबून ती व्यक्ती म्हणजे पती. आपले सुद्धा भवितव्य अशा एका अज्ञात व्यक्तीच्या हाती जाणार हे तत्व आईच्या बोलण्यावरून तिच्या ध्यानी आले आणि त्यामुळे एक प्रकारचे दडपण तिच्या बालमनावर पडले. मुलगी गंभीरपणे विचारमग्न झालेली पाहून सरस्वतीबाई म्हणाल्या. मुलगी गंभीरपणे विचारमग्न बसलेली पाहून सरस्वतीबाई म्हणाल्या, अगं स्वस्थ काय बसलीस? पूजेला येतेस ना? आईच्या प्रश्नाने ती भानावर आली. जणू काय आशेला आधार आहे या गोष्टीचीच तिला आठवण झाली. उत्साहाने ती उठली आणि सर्वांबरोबर तिने हरतालिकेची पूजा केली. ही तिची पहिली पूजा होती. तरीही वर्षानुवर्षे पूजा करणाऱ्या बायकांच्या पूजेत आणि तिच्या पूजेत फार अंतर होते. संसारातील इतर गोष्टीत मन गुंतलेले, हास्य विनोदात वाणी गुंतलेली आणि हात तेवढे नेहमीच्या सवयीप्रमाणे पूजाविधी उरकीत असलेले, अशा थाटात त्यांची पूजा चाललेली होती. परंतु त्या अज्ञ समजल्या जाणाऱ्या बालिकेच्या ते गावीही नव्हते. तिचे सर्व लक्ष पूजा प्रार्थनेत एकाग्र झालेले होते. मोठ्या भक्तिभावाने तिने पूजा केली आणि अत्यंत श्रद्धापूर्वक देवीजवळ आयुष्यात आजच प्रथम मागणे मागितले. देवी, मला चांगला नवरा दे, मला आवडेल असा नवरा दे. तिच्या प्रार्थनेत कोणते शाब्दिक अवडंबर नव्हते. शुद्ध अंतःकरणाने उच्चारलेले केवळ साधे शब्द होते. परंतु ते उच्चारताना तिच्या मुखावर एक प्रकारचा असा भाव प्रतिबिंबित झालेला दिसत होता की त्याकडे दृष्टी जाताच तिचे मागणे ऐकून मोठ्याने हसणाऱ्या बायकासुद्धा गंभीर झाल्या. दुसऱ्या दिवशी जानकी काकू तुळशी पूजा करू लागल्या तेव्हा सुमीसुद्धा पूजा साहित्य घेऊन लगबगीने पूजेला गेली. तिला पाहून जानकी काकू म्हणाल्या, वाह, आज काय सुमाताई पूजेला आल्या होय? आदल्या दिवसाच्या आठवणीने वाड्यातील एका मुलीने हसत उत्तर दिले, तिला की चांगला नवरा हवाय म्हणे, म्हणून करते होती पूजा. खरं का ग सुमे, नवऱ्यासाठी का आत्तापासनं? त्यांना पुरते बोलूही न देता जोराने सुमी म्हणाली, होच मुळी, तुम्हालाच तेवढा चांगला नवरा पाहिजे आणि आम्हाला नको वाटतं. मिळेल बरं, तुला सुद्धा चांगला नवरा मिळेल. जानकी काकूंनी तिला हसत आशीर्वाद दिला. तिच्या अजाण वाक्याचे काहींनी कौतुक केले, कोणी निर्भीडपणाचे केले आणि कोणी तर आतापासून ही इतकी फटकळ तर पुढे किती ढालगज होईल याचे त्रैराशिक मनात मांडून तिच्या भविष्यकाळाविषयी चिंता प्रगट केली.
आणखी एक तपा इतका काळ लोटला. सुमती आता चांगली मोठी वाढली होती. तिची शारीरिक वाढ झाली होती असेच केवळ नव्हे, तर मानसिक वाढसुद्धा चांगली झाली होती. लहानपणी मोठी माणसे सांगतात म्हणून ऐकून किंवा वाचून ज्या गोष्टी श्रद्धेने करण्यास ती प्रवृत्त होत असे, ती स्थिती आता राहिली नव्हती. आता प्रत्येक गोष्टीस सारासार विचाराची कसोटी लावून पाहण्याची तिची वृत्ती वाढीस लागली होती. एके दिवशी आपल्या घरात आपल्याच मुलीच्या लग्नाची चर्चा ऐकत दोन चार शेजारणीसह सरस्वतीबाई बसल्या असता आपल्या एका मैत्रिणीसह सुमती शाळेतून घरी आली. तिच्याकडे कौतुकाने पाहत सरस्वतीबाई म्हणाल्या, आमच्या सुमीचं आपलं जगावेगळंच सगळं. आता म्हाताऱ्या बायकासुद्धा जोडा घालीत नाहीत. सगळीकडं चपलांची चाल आहे आणि ही आपली जुना जोडाच घालते. आणि ही साधी पातळं तरी बरी दिसतात का हो जानकी काकू? म्हटलं आहेत तेवढी इंदुरी, अहमदाबादी जरीची लुगडी नेसून टाक, मग हवं तर नको नेसू. पण नाही, डोक्यात येईल तेच करील. मैत्रिणींनी माना डोलावल्या आणि आपापली मतेही व्यक्त केली. परंतु सुमतीने मात्र हसण्यापलीकडे काहीच उत्तर दिले नाही. तिचे मौन पाहून मैत्रीण म्हणाली, सुमती, तुझी आई किती ग हौशी आहे. तुझ्या जोड्या कपड्यांकडे तरी किती काळजीपूर्वक पाहते. आणि कोणती आई नाही पाहत? अगं, आपल्या हिंदुस्थानातील सधन आईबाप मुलींचे जोडे आणि वस्त्र प्रावरणं मुलींना शोभेशी, त्यांना आवडतील अशी आहेत की नाहीत या गोष्टीकडे फार बारकाईनं लक्ष पुरवतात. फक्त एकाच गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. अहो विदुषीबाई, कोणती गोष्ट ती? ऐकू तरी दे. अगं, जन्माच्या जोडीदाराची. आणखी कोणती? चल चहाटळ कुठली आहे वाटतं काहीतरी, प्रेमाचं पाणी मुरतंयसं दिसतं. बरं, आयतच कळलं. सुमे, काही म्हण, तुझ्या आईची मतं मला बरी वाटतात. अगं, आमची आई फार समंजस आहे, पण ह्या ठमा काकू भीमा काकूच्या मात्रेचे वळसे मधून मधून परिणाम करतात तिच्यावर. सुमे, लवकर ये हो संध्याकाळी. का, काही काम आहे का? काही आणायचं असलं तर येतानाच आणीन. आणायचं काही नाही, संध्याकाळी चार बायका यायच्या आहेत आपल्याकडं. मग तू आहेस ना घरी? असले म्हणून तू सुद्धा असायला पाहिजेस, तुझी ओळख करून देणार आहे. संध्याकाळी घरात बरीच गडबड असलेली सुमतीला दिसली. तिला पाहिल्याबरोबर आई म्हणाली, सुमे, केस नीट आहेत ना? तोंडबीण धुवून ते परवा घेतलेलं बदामी लुगडं नेसून ये. ती बघ, वेणी घेऊन ठेवली आहे तुझ्यासाठी. सुमीने प्रश्नार्थक मुद्रेने आईकडे पाहिले, परंतु प्रश्नोत्तरे करण्याची ती वेळ नव्हती. दाराशी दोन गाड्या उभ्या राहिल्या आणि त्यातून चार पाच स्त्रिया उतरल्या. मोठ्या लगबगीने सरस्वतीबाई स्वागताला पुढे झाल्या आणि पाहुण्या बायांना बैठकीकडे घेऊन आल्या. नवीन वेशभूषा करण्यास सुमतीला सवडच सापडली नाही. असलेल्या वेशातच सरस्वतीबाईंनी मुलीची ओळख करून दिली. ही आमची सुमती. सुमन बाळ, नमस्कार कर पाहू सर्वांना.
आईची आज्ञा शिरसावंद्य मानणे सुमतीला भागच होते. हा काय प्रकार असावा याचा मनाशी विचार करीत ती उभी होती. तिची यथास्थित चौकशी केल्यानंतर मुख्य बाईपुढे तोंडपूजा करणाऱ्या दुय्यमबाई आढ्यतेने उद्गारल्या, बाळासाहेब आमचे कबूलच कुठं आहेत लग्नाला? विलायतेला जाण्याचा हट्ट घेऊन बसलेत. पण सर्वांचं म्हणणं दोहोंचे चार हात करावे म्हणजे मग आपोआपच नाद सुटेल जाण्याचा. सुमती स्तंभितच झाली. प्रकरण एवढ्या पल्ल्याला आले तरी आपल्याला दाद नसावी. लुगडी पोलकी पसंत करताना फार काय जोडा चपला घेताना आगाऊ सूचना मिळाव्या. या बाबी आपल्या सर्वस्वी आवडीवर अवलंबून असाव्या. क्षणजीवी फुलांची वेणीसुद्धा पसंतीचा शिक्का बसल्याशिवाय घेतली जाऊ नये. आणि या बाबतीत आपल्याला अक्षरांनी विचारले नाही. परवा कमूजवळ सहज थट्टेने काढलेल्या उद्गाराचे प्रत्यंतर इतक्या अनपेक्षित रीतीने येईल अशी तिची कल्पना नव्हती. मंडळी गेल्यावर तिने आईला प्रश्न केला, आई, कोण ग ह्या बायका? अन माझं एवढं त्यांना कशाला सांगत होतीस? अगं त्या शिवापूरच्या जहागीरदारीनबाई, त्यांचा एकुलता एक मुलगा आहे लग्नाचा. अनायासेच इकडून जात होत्या शिवापुरी, तेव्हा जाताना मुलगी पाहून जा म्हणून सुचवलं होतं इकडनं. काय बोलावे हे तिला सुचेना. उद्वेगाने ती उद्गारली, कोण ती मुलगी? आई हसून म्हणाली, वा, आम्हाला काय दहा पाच मुली आहेत वाटतं. आवंढा गिळून सुमती उत्तरली, पण मला लग्न करायचं नाही इतक्यात. अशी उत्तरे अलीकडे मुली देऊ लागल्याचे सरस्वतीबाईंना ऐकून ठाऊक होते. यात काहीच नवीन नाही अशा आविर्भावाने त्यांनी विचारले, ते का? परीक्षा झाल्यावर मला कॉलेजात जायचं आहे. हरकत नाही, ते इंग्लंडला गेले तर तुलाही कॉलेजात जाता येईल. घरी बसून तरी काय करणार? पण तो प्रश्न त्यांचा आहे. त्यांची इच्छा असेल तर जाता येईल कॉलेजात. ते कोण आणि त्यांचा माझा संबंध काय? माझ्या शिकण्याचा प्रश्न दुसऱ्याच्या इच्छेवर कधीपासून सोपवलास आई? हे बघ सुमती, असं वेड्यासारखं बोलू नये. आता तू लहान का आहेस? तुझं हित अनहित तुला कधी कळू लागणार ग? परवा त्या जहागीरदारीनबाई आल्या होत्या ना, त्यांचा मुलगा येणार आहे हो तुला पाहायला. मला कुणी नको पाहायला यायला. काय मेला जुलूम तरी. रागाच्या आवेशात उत्तर देऊन फणकाऱ्याने सुमती तेथून उठून आपल्या खोलीत गेली. आता काय करावे हा तिच्यापुढे मोठा प्रश्न होता. आपण यात मुलीचे वाईट तरी काय करीत आहो हा सरस्वतीबाईंपुढेही प्रश्नच होता. तिला एवढे संतापून जायला कारण तरी काय? जेवणाच्या वेळीसुद्धा सुमती जेव्हा बाहेर आली नाही तेव्हा सरस्वतीबाई स्वतःच तिच्या खोलीत गेल्या. रडून रडून तिने डोळे सुजवले होते आणि केस अस्ताव्यस्त झाले होते. प्रेमभराने मुलीच्या पाठीवर हात फिरवून त्या म्हणाल्या, अगं असा त्रागा का करतेस? तुझं म्हणणं तरी काय? तू काही त्यांच्याविषयी वाईट बरं ऐकलं आहेस काय? शोधू म्हटल्या सापडायचं नाही असं हे स्थळ, आणि त्याचा एवढा तिटकारा काय म्हणून?
आईचा मायेचा हात फिरल्याने सुमती अधिकच रडू लागली. रडत रडतच तिने आपले हृदयगत आणि आपला निश्चय आईला निवेदन केला आणि एक तपापूर्वीच्या आईच्या मतांची तिला आठवणही दिली. मुलीची हकीकत ऐकून सरस्वतीबाई स्तंभितच झाल्या. क्षणभर त्यांचा गोंधळ उडाला. कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे श्यामभट्टाचे तट्टू! असल्या यक्कश्चित माणसावर आपल्या मुलीचे प्रेम जडावे आणि त्यावरून तिने आपला जीव ओवाळून टाकण्याची प्रतिज्ञा करावी. मुलीने शब्दात पकडल्यामुळे त्यांना राग आला होता, परंतु आधीच तिने त्रागा करून स्वतःला शिक्षा करून घेतली होती. त्यात आपल्या रागाची आणखी भर नको अशा विचाराने त्या स्तब्ध राहिल्या. हे सर्व प्रकरण वरिष्ठ कोर्टात सादर करून न्यायनिवाड्याचे कामही तिकडेच सोपवण्याचा त्यांनी बेत केला. यथाक्रम सर्व केस वरिष्ठ कोर्टात दाखल झाली आणि त्याबरोबरच घरातील शांती नष्ट झाली. गणपतराव अगदी शांत व आनंदी वृत्तीचे गृहस्थ, पण मुलीची अशी हीन अभिरुची पाहून त्यांना संताप आल्याशिवाय राहिला नाही. विश्वासाचे आपणावर उपकार झाले होते ही गोष्ट खरी. त्याने एकटीच फिरायला गेली असता गुंडाच्या तावडीत सापडलेल्या आपल्या कन्येला सोडवून आपली अब्रू वाचवली हे जरी खरे असले तरी त्याच्या टर्मची फी भरून आणि तो एरवी अधिक मदत घेईना म्हणून मुलीला वर्षभर शिकवणी ठेवून त्याला आर्थिक मदत करून आपण त्याच्या उपकाराची परतफेड केली नाही काय? असे असता त्याने आपला दर्जा विसरून असे कृतघ्नपणाने वागावे काय? आणि आपण जिला शहाणी समजत आलो त्या आपल्या मुलीला बाळासाहेबांसारख्या जहागीरदार आणि विश्वासासारख्या कफल्लकांमधील अंतर कळू नये हे केवढे आश्चर्य! घरातील प्रेमळ वातावरण नष्ट झाले आणि तुफान वावटळीत सापडल्यासारखे सुमतीला होऊन गेले. काय करावे तिला सुचेना. प्रतिकूल परिस्थितीचा तिच्यावर परिणाम झाला. टवटवीत गुलाबासारखे तिचे मुखकमल चिंतेने काळवंडून गेले, परंतु त्यामुळेच पाहावयास येण्याचा दिवस पुढे ढकलला गेला. ही एक इष्टापत्तीच तिला वाटली. अशा स्थितीतच भाद्रपद शुद्ध तृतीयेचा दिवस उजाडला. घरात आणि बाहेर चोहीकडे आदल्या दिवसापासून पत्री फुले गोळा करण्याची आणि हरतालिकेच्या पूजेची गडबड सुरू झाली. परंतु सुमतीला त्यात भाग घ्यावासा वाटेना. उलट तिला माणसांच्या धरसोडीच्या दांभिक वृत्तीचा तिरस्कार वाटू लागला. ती मनात म्हणाली, हत्तीचे दाखवायचे आणि खायचे दात जसे निरनिराळे असतात तशीच मोठ्या माणसांची बोलायची आणि वागायची मते निराळीच असतात. कशाला ह्या बायका व्रत करतात कुणास ठाऊक. दरवर्षी पाहावं तो आपल्या पसंतीचा शिक्का वगैरे ठोकतात, पण त्यातलं तत्व एकीला मान्य असेल तर शपथ.
तिला आपल्या पहिल्या हरतालिका व्रताचा दिवस आठवला. त्या दिवशी झालेल्या संभाषणाचा शब्दनशब्द तिला आठवला आणि आपल्या आईला त्या गोष्टीची अस्पष्ट आठवणही होऊ नये याचे आश्चर्य वाटले. ती आईची मते आज पुन्हा आईला ऐकवावी असेही तिला वाटले. परंतु मुद्दाम वेड पांघरलेल्या माणसापुढे कंठशोष करून तरी फायदा काय या विचाराने स्तब्ध राहणे तिला भाग झाले. बिचारी सुमती एकसारखा विचार करीत खिडकीत बसली होती. तिचे विचार आणखी कितीतरी भडकले असते, परंतु इतक्यात खालून हाक आली, Little Dolly, what are you doing? सुमतीने भानावर येऊन उत्तर दिले, काही नाही, हरताळकेची पोथी ऐकते आहे. म्हणजे माझीच ना? असा हसत हसत प्रश्न करून एक उंच धिप्पाड गौरकाया बाई जिना चढून वर आली. ही बाई सुमतीच्या जन्मापासून सरस्वतीबाईंची मैत्रीण बनली होती. खुद्द सुमतीने या पृथ्वीतलावर अवतरताना या बाईंच्या हातावर आरोहण केले होते. ही बाई डॉक्टर असून तिने एक मिशन हॉस्पिटल चालवले होते. तिला मराठी चांगले येत असून हिंदू आचारविचारांची माहिती तिने आपल्या हिंदू पेशंटकडून करून घेतली होती. एखाद्या समारंभप्रसंगी ती आपल्या हिंदू मैत्रिणीकडे हिंदू पोशाखात जात असे व त्यांनी कुंकू लावून व वेणी गजरे घालून केलेले आदरातिथ्य प्रेमाने स्वीकारित असे. तिच्या ह्या मिळून मिसळून वागण्याच्या प्रवृत्तीमुळे गावातील हिंदू स्त्रिया तिला फार मान देत असत. तिचे नाव डॉक्टर ग्रीनफील्ड असे होते, परंतु गणपतराव व सरस्वतीबाई तिच्या नावाचे मराठी भाषांतर करून कधी कधी थट्टेने तिला हरतालिका म्हणत. वर येताना तिने विनोदाने प्रश्न केला तो याच टोपण नावाला उद्देशून होता. आईची ही मैत्रीण वडीलपणामुळे सुमतीला मावशीसारखी भासण्याऐवजी तिच्या सुस्वभावी मोकळेपणामुळे समवयस्क मैत्रिणीसारखी वाटत असे. यामुळे आईपेक्षा आंटीशी ती विशेष मोकळेपणाने वागत असे. पूजा आटोपून पोथीला प्रारंभ झाला होता. आंटीचे आगमन भाविक मनांना असह्य होऊ नये म्हणून सुमतीने तिला आपल्या खोलीत नेले. एक दोन किरकोळ प्रश्न झाल्यावर सुमतीच्या म्लान मुखाकडे निरखून पाहून डॉक्टरीनबाईंनी आश्चर्य प्रकट केले. तिच्या आजाराची मोठ्या आस्थेने चौकशी केली. कोणताही आजार नसता ही सुकुमार कळी करपू लागलेली पाहून तर त्यांना अधिकच आश्चर्य वाटले. ममतेने त्यांनी तिचे मुख कुरवाळले. पुष्कळ दिवसांनी मायेचे शब्द ऐकल्यामुळे सुमतीला रडेच कोसळले. लहान मुलासारखे तिला समजावीत डॉक्टर म्हणाल्या, मला सांग डॉली, तू आपले दुःख मला सांग. तुझ्यासारख्या कोवळ्या लेकरास इतके असह्य दुःख कसले?
सुमतीला दुःख अनावर झाले. रडत रडतच तिने आपले दुःख डॉक्टरीनबाईंना सांगितले. सुमतीचे औदासिन्य पूर्णपणे नष्ट झाले नव्हते. तिच्या मुखावर टवटवी आल्याशिवाय मुलगी पाहण्यास बोलावण्यात अर्थ नव्हता. अद्यापि लग्नाचा मोसम येण्यास जवळजवळ तीन महिन्यांचा अवकाश होता. तरी तोपर्यंत प्रकृती पूर्ण बरी करून घेणे अवश्य होते. सुमतीची प्रकृती डॉक्टर हरतालिकाबाईंना दाखवून त्यांच्याकडून एखादे पेटंट टॉनिक लिहून घेऊन ते सुरू करावे या उद्देशाने सरस्वतीबाई आणि गणपतराव सुमतीला घेऊन त्यांच्याकडे आले. कामाच्या घाईतही डॉक्टरबाईंनी त्यांचे यथोचित स्वागत केले. त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेऊन एक शक्तिवर्धक औषधही लिहून दिले. नंतर त्या म्हणाल्या, चला जरा प्रभू येशूचे स्तवन करते, ते ऐका, तो प्रभू सगळ्यांना तारण देईल. सरस्वतीबाईंना डॉक्टरबाईंचे म्हणणे निमूटपणे ऐकणे भाग झाले. त्या डॉक्टरबाईंबरोबर सुमतीसह प्रार्थना हॉलमध्ये गेल्या. पुरुषांना त्या ठिकाणी प्रतिबंध असल्यामुळे गणपतरावांना बाहेरच्या व्हरांड्यात थांबावे लागले. आत गेल्यानंतर डॉक्टरीनबाईंनी अतिशय सुरेल असे आख्यान ऐकवले. सरस्वतीबाईंना व सुमतीला आश्चर्य वाटले. केवढीही वक्तृत्व शक्ती! त्यांचे ते आख्यान ऐकून सरस्वतीबाई म्हणाल्या, आपण बाहेर असायचं पण इथं प्रत्यक्ष पाहिलं मी. ज्यांच्यावर शिक्षणाचे काहीच संस्कार झालेले नाहीत, ज्या बुद्धीच्याच बुद्धिजड आहेत, अशा खालच्या जातीच्या बायकांना सुद्धा आपलं आख्यान चांगलं पटवून दिलं. आळसानं पेंगत असलेल्यांना खडबडून जागं केलं. त्यावर डॉक्टरीनबाई म्हणाल्या, पेंगत असलेल्यांना जागे करणे सोपे, पण मुद्दाम झोपेचे सोंग घेणाऱ्यांना जागे करणे कठीण असते. डॉक्टरबाईंचा रोख कुणीकडे आहे हे लक्षात न आल्यामुळे सरस्वतीबाई म्हणाल्या, तत्व तर अगदीच साधं भोळं. आमच्याकडे सुद्धा अशी एक कायशी बुद्धाची की कोणाची कथा आहे. त्यांना मध्येच थांबवून डॉक्टरबाई म्हणाल्या, आमच्या धर्माची तत्वे आहेत साधीभोळीच, परंतु ती आचरणात आणावयाची आमची खटपट असते. उलट तुमची धर्मतत्वे असतात अगदी उच्च दर्जाची आणि म्हणूनच ती आचरणात आणणे सामान्य जनांना अशक्य अशी तुमची समजूत असल्यामुळे उच्च तत्वाप्रमाणे वागणूक होत नाही. पुराणातील वांगी पुराणातच राहतात. येथे दोघांनीही प्रश्नार्थक मुद्रेने हरतालिकाबाईंकडे पाहिले. त्या पुढे म्हणाल्या, तुमच्या हरतालिकेचीच कथा घ्या ना. त्यामधील तत्वे किती महत्वाची आहेत, किती उच्च दर्जाची आहेत. ते पूज्य असल्याचे तुम्ही प्रतिवर्षी दाखवितही आहात, पण त्याप्रमाणे तुमची वागणूक होत आहे काय? तुम्ही जे तत्व मान्य म्हणून दर्शवता त्याप्रमाणे वागण्याची जबाबदारी आपणावर नाहीच असे तुम्ही कृतीने सिद्ध करता. तसे जर नसते तर या मुलीवर तुम्ही अशी सक्ती केली असती काय? हीच का तुमच्या हरतालिका व्रताची शिकवण? अगदी बाळपणी तुम्हीच ना तिला ती कथा आणि तिचे महत्त्व समजावून सांगितले. त्या बोलण्यात आणि आताच्या वागण्यात मेळ आहे काय? तिच्या हृदयाला जखमी करून वरून मलम लावण्यात काय फायदा? येथे टॉनिक काय करणार?
पण आम्ही असं तिचं वाईट तरी काय करीत आहो? मुलगा चांगला श्रीमान विद्वान असून इंग्लंडला जाणार आहे तो. सरस्वतीबाईंना मध्येच थांबवून हरतालिकाबाई म्हणाल्या, विश्वास विद्वान नाही का? त्याला साधन मिळाले तर तो नाही का इंग्लंडला जाणार? तुम्हाला इंग्लंड रिटर्न जावई पाहिजे तर त्याला तुम्ही इंग्लंडला पाठवा. डॉलीशिवाय तुम्हाला आहे तरी कोण? तिच्या सुखासाठी तुम्ही एवढे करू नये? आपलाच हेका धरून तिला जन्माची दुःखी करणे तुम्हाला रुचते का? आमच्या बायबलात एक वाक्य आहे, देवाने जे जोडले ते मनुष्याने तोडू नये. प्रीती परमेश्वर स्वरूप आहे. प्रेम म्हणजेच परमेश्वर. म्हणून म्हटले आहे, देवाने जे जोडले ते माणसाने तोडू नये. सरस्वतीबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गणपतराव म्हणाले, डॉक्टर, तुम्ही चांगलेच अंजन घातले डोळ्यात. डॉक्टर लोक नुसती शारीरिक व्याधी दुरुस्त करतात, पण तुम्ही तर मानसिक विकृतीही नाहीशी करण्यात पटाईत आहात. सुमीनं त्रागा केला आणि हिनं सूचना केली, पण नीट कोणीच पटवून दिले नाही. सरस्वतीबाई मध्येच म्हणाल्या, सांगितलं पुष्कळ, पण ऐकायचं कसं ऐकणार? कान सोनाराकडूनच टोचवावा लागतो ना. डॉक्टरीनबाई हसत उद्गारल्या. चातुर्मासानंतर सुमतीचे लग्न विश्वासबरोबर झाले हे निराळे सांगावयास नकोच.